राज्यातील पाचवी आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेसंदर्भात शिक्षण विभागाने महत्त्वपूर्ण बदल केला आहे. आता ती पूर्वीप्रमाणे चौथी आणि सातवी या वर्गांसाठी आयोजित करण्यात येणार असून यंदाच्या वर्षी चौथी, पाचवी, सातवी आणि आठवी या चारही वर्गांसाठी ही परीक्षा आयोजित करण्याचा निर्णय शिक्षण विभागाने घेतला आहे. राज्यातील गुणवान विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी, स्पर्धात्मकतेसाठी प्रोत्साहन देण्यासाठी शिष्यवृत्ती परीक्षा आयोजित करण्यात येते. पूर्वी ही परीक्षा चौथी आणि सातवी या इयत्तांसाठी घेतली जात होती. मात्र शिक्षण हक्क कायद्यातील आर टी ई तरतुदीत लक्षात घेऊन दोन हजार सोळा सतरापासून ही परीक्षा पाचवी आणि आठवी या वर्गांसाठी लागू करण्यात आली. पाचवी आणि आठवीला शिष्यवृत्ती परीक्षा लागू केल्यापासून परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येत घट झाल्याचे निदर्शनास आले आहे. या पार्श्वभूमीवर शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी शिष्यवृत्ती परीक्षा पूर्वीप्रमाणेच चौथी आणि सातवी या वर्गांसाठी आयोजित करण्याची घोषणा केली होती. मात्र त्याचा शासन निर्णय प्रसिद्ध न झाल्याने शिक्षक, पालकांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. आता शिक्षण विभागाने शासन निर्णय प्रसिद्ध करून शिष्यवृत्ती परीक्षा आता पाचवी आणि आठवी या वर्गाऐवजी चौथी आणि सातवी या वर्गांना लागू करण्यावर शिक्कामोर्तब केले आहे. तसेच चौथीच्या शिष्यवृत्ती परीक्षेचे नाव प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा, सातवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेचे नाव उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा असे करण्यात आले आहे. या बदलाची अंमलबजावणी शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस पासून केली जाणार आहे. शिक्षण विभागाच्या निर्णयानुसार यंदाच्या वर्षी एक वेळची बाब म्हणून इयत्ता पाचवी आणि आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेचे आयोजन फेब्रुवारीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या रविवारी करण्यात येईल. चौथी आणि सातवीची शिष्यवृत्ती परीक्षा एप्रिल मे दोन हजार सव्वीसमध्ये कोणत्याही रविवारी घेण्यात येईल. चौथी आणि पाचवीसाठी सोळा हजार सहाशे त्र्याण्णव तर सातवी आणि आठवीसाठी सोळा हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी शिष्यवृत्ती संच मंजूर राहतील.